आज आपण जो घटक पाहत आहोत तो मराठी भाषेतील शब्द संपत्ती या घटकातील आहे. शब्द संपत्ती गाईडमध्ये हा घटक तुम्हाला 16व्या नंबरावर आहे, 16व्या याच्यामध्ये. आणि आपण ज्या पीडीएफचा अभ्यास करतो, ज्या मार्गदर्शिकेचा अभ्यास करतो, त्यामध्ये 49 पानावरती तुम्हाला हा वाचायला मिळेल. लागल्यास तुम्हाला व्हिडिओ खाली लिंक त्याची सापडेल, ठीक आहे, पीडीएफची. म्हणजे ते सुद्धा एक गाईडच आहे, अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेला. चला आपण आता प्रश्न बघू आणि मग समजून घेऊ. <clears throat> घटक आहे समानार्थी शब्द. मग आता इथं तुमच्या समोर एक मी शब्द दिलाय, वर्षा. वर्षा या शब्दाला तीन पर्याय मी तुम्हाला दिलेले आहेत. सांगा बरं तीन पर्यायापैकी उत्तर काय वाटतंय. बघा इथं <clears throat> समोर तुम्ही झूम करून बघू शकता. वर्षा याला तीन पर्याय काय आहेत? करार नाही, पाऊस होय, नवल नाही. म्हणजे वर्षा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाऊस. आले लक्षात? मग आता पुढचा समानार्थी शब्द आपण बघू, वावर. वावर म्हणजे काय? शेत शिवार. जे विद्यार्थी आपले शेतकरी असतील त्यांच्या लगेच लक्षात येईल. त्यांचे वडील म्हणतात मी वावरात जाऊन आलो. घरातलं कोणतरी म्हणतं आमचं शिवार लय फुलून आलंय, म्हणजे काय? आमच्या शिवारात पीक आलंय चांगलं. आपल्याला कविता पण होती बघा, आहे की नाही? काय होती कविता? ठीक आहे, नंतर सांगा. चला ओके. मूस. मूस म्हणजे भट्टी. मूस म्हणजे भट्टी. तिसरा शब्द. ही भट्टी कशाची असते माहिती का? ती ज्या हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं तंदूरची पण भट्टी असते, म्हणजे गरम ज्याच्यामध्ये कोळसे टाकून आग उष्णता निर्माण केली ती, किंवा लोखंड वितळण्याची सुद्धा भट्टी असते. अशा गोष्टींना मूस म्हणतात. अचंबा म्हणजे आश्चर्य. आम्हाला अचंबाच वाटला, एक अपंग व्यक्ती कळसुबाईच्या शिखरावर 10 वेळा गेला. 10 वेळा गेला म्हणजे. त्याच्यानंतर चौथा शब्द आहे खग. हा प्रश्न आतापर्यंत 2 वेळा परीक्षेला आला. खग म्हणजे काय? मुलांच्या लक्षातच येत नाही. खग म्हणजे पक्षी, विहंग आणि पाखरू. खग म्हणजे काय? पक्षी, विहंग आणि पाखरू. ठीक आहे, पुढचे आपण बघू. चला आपल्याला पुढचे शब्द बघायचे. काय होईल, प्रत्येक वेळी जर मी हाताने लिहित बसलो तर आपल्या सगळ्यांचा वेळ जाईल, म्हणून आपण याचा वापर करतो. ठीक आहे, चला समानार्थी शब्दांमध्ये आपण आता इथला पहिला शब्द बघितला होता.
वावर. त्यानंतर वावर बघितला, मूस बघितला, अचंबा बघितला. खग म्हणजे पक्षी, विहंग आणि पाखरू. तुम्ही झूम करून व्हिडिओ बघू शकता. पुढचा शब्द आहे बिछाना, अंथरूण. आई तुम्हाला संध्याकाळी सांगत असेल बघ काम करताना, चल सगळ्यांची जेवण झाली तर आता तू पुसून घेतल्यानंतर तिथं अंथरूण टाक, बरोबर? किंवा आता तू दमलायस, जाऊन अंथरुणावर झोप, म्हणजे काय? बिछाना. अंथरूण म्हणजे बिछाना. गौरव, सत्कार करणे. तुम्ही जर उत्तम मार्क मिळवलेत तर तुमच्या शाळेत तुमचा सत्कार होईल. काय होईल? सत्कार म्हणजे गौरव होईल. बरकत, भरभराट, उत्कर्ष. त्यानंतर साथ, सोबत, संगत. कुटी म्हणजे झोपडी. कुटी म्हणजे झोपडी. एक इंटरेस्टिंग शब्द होता बघा, मांजराला शब्द होता भाटी. मांजराला शब्द काय होता? भाटी. विस्तार अधिकारीच्या परीक्षेमध्ये विचारला गेला होता, मुलांना सांगता आला नाही. आपल्याही परीक्षेत विचारला गेला होता, मुलांना सांगता आला नाही. मांजर म्हणजे भाटी सुद्धा होतो. पुढे येईलच कुठेतरी, किंवा मी परीक्षेत तुम्हाला दाखवून देईन. आपण जे पुढे घेणार आहोत प्रश्नपत्रिका त्यावेळी. इवलीशी, लहानशी. जीर्ण, जुने. जीर्ण म्हणजे काय? जुने. म्हणजे काय हो? त्याने जे अंगावर कपडे घातले ते फार जीर्ण आहेत. जीर्ण म्हणजे जुने आहेत. विराणी. विराणी म्हणजे काय? दुःखद गाणे, दुःखाचे गाणे. काय विराणी गाणे लावले, किती शांत असे दुःखद आहेत. तसं धन, पैसा, संपत्ती. फुलोरा, फुलांचा बहर. <clears throat> प्रेम, माया. तुमची आई तुम्हाला जी माया लावते त्याला आपण प्रेम संबोधतो. वडील जे प्रेम करतात त्याला मायाही संबोधतात. अशा प्रकारे. स्वैर, मोकळेपणा. स्वैर, मोकळेपणा. कुठल्याही विद्यार्थ्याला वर्गात कोंडून राहायला आवडत नाही, मग मैदानावर स्वैर फिरायला आवडतं. काय होतं? मैदानावर स्वैर फिरायला आवडतं. ठीक आहे. झोका, हिंदोळा. झोका, हिंदोळा. पुढे निर्जन, ओसाड. ती झोपडी खूप निर्जन आणि ओसाड जागेत होती, म्हणजे निर्जन जागेत जिथं कोणताही माणूस नव्हता. जन म्हणजे माणूस आणि निर्जन म्हणजे ओसाड. पती, नवरा, कांत. पती, नवरा, कांत. जुन्या गोष्टींमध्ये हा शब्द वापरला जायचा, पती, नवरा, कांत. त्यानंतर पारंगत. आमचा जो नीरज चोपडा आहे भारताचा, तो भालाफेकीमध्ये पारंगत आहे, म्हणजे तो निपुण आहे, कुशल आहे. नीरज चोपडा याने ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवलं भारतासाठी तो. क्षीण, थकवा. काम करून करून मला खूप थकवा आला, आई म्हणते की नाही एखाद वेळी, मग तो क्षीण आला. प्रजा रयत, प्रजा रयत. समुद्र, सागर, सिंधू. आणि त्याला जर नदी मिळाली तर त्याला म्हणतात सागर सिंधू सरिता.
सागराला मिळालेली सरिता, सागर सिंधू सरिता. मासा, मीन, मत्स्य ही रास पण आहे, मीन ही रास आहे. मत्स्य म्हणजे मासा, मत्स्य म्हणजे मासा. स्तुती करणे, प्रशंसा करणे. स्तुती करणे म्हणजे प्रशंसा करणे. मित्र, दोस्त, सखा, दोस्त, सखा. पुढचा शब्द आपण बघत आहोत बिनधास्त. बिनधास्त म्हणजे बेफिकीर. बिनधास्त म्हणजे बेफिकीर. धाकला म्हणजे धाकटा. आता बिनधास्त या शब्दामध्ये काय सांगता येईल? तू बिनधास्तपणे काम कर, भिवू नकोस, ईश्वर तुझ्या पाठीशी आहे. तू तुझं चांगलं काम कर, दुसऱ्यांना त्रास देऊ नकोस, तुझं कुठेही नुकसान होणार आहे असं ज्यावेळी म्हटलं जातं ना, बिनधास्त राहा, बेफिकीरपणे काम कर. धाकला म्हणजे धाकटा. वाण म्हणजे काय? उणीव. वाण म्हणजे उणीव. पुढे रुचकर, चवदार. तुझ्या धाकला म्हणजे लहान भाऊ, वाण म्हणजे उणीव. तुमच्याकडे काही सामान नाहीये का? तुमच्याकडे वाण आहे का सामानाची? म्हणजे तुमच्याकडे अडचण आहे का? उणीव असणे. रुचकर म्हणजे चवदार. गाणे म्हणजे गीत. खूप छान गाणे म्हणतात. लता मंगेशकर यांची गीतं खूप सुंदर असतात, मग ते गाणे गीत. उदंड खूप पुष्कळ. उदंड खूप पुष्कळ. छंद नाद आवड. छंद नाद आवड. जाचक त्रासदायक. जाचक म्हणजे त्रासदायक. आता एखाद्याला छंद आहे म्हणजे त्याला गाण्याचा नाद आहे, गाण्याचा छंद आहे, संगीताची आवड आहे असं म्हणता येईल. छंद म्हणजे नाद. उदंड म्हणजे खूप पुष्कळ आहे तुमच्याकडे गोष्टी, कशाची अडचणच नाही, म्हणजे उदंड आहे. उदंड झाले पाणी. पाऊस जर भरपूर पडला असता त्यावेळी म्हणतात उदंड झाले पाणी, वाहून नेले केले दीनवाणी. खूप पाऊस पडला तर तो सगळं वाहून नेतो आणि गरीब करतो तसं. उदंड. पुढे जाचक म्हणजे त्रासदायक. काष्ठ लाकूड. काष्ठशिल्प म्हणजे लाकडाचे शिल्प. काष्ठशिल्प म्हणजे लाकडाचे शिल्प. शब्द ऐकताना डोळे उघडे ठेवा आणि कान उघडे ठेवा, म्हणजे तुमच्या तुमच्या नीट स्मरणात राहील. ठीक आहे. अर्ज व्हिडिओ झूम करून बघता येईल तुम्हाला. अर्ज म्हणजे विनंती. जर तुम्हाला अक्षर दिसायला अडचण असेल तर वरती सेटिंग मध्ये त्याची जी तुमच्या व्हिडिओची क्वालिटी ती वाढवून घ्या आणि झूम करा. ठीक आहे. पुढे जिन्नस म्हणजे पदार्थ. जिन्नस म्हणजे पदार्थ. तुमच्याकडे आज जेवणात खूप जिन्नस होते म्हणजे खूप पदार्थ होते. आर्त व्याकुळ करणारी. आर्त म्हणजे काय? व्याकुळ करणारी. दुःखद घटना आहे, आर्त घटना आहे. ढीग म्हणजे रास. हा शब्द सुद्धा आलेला आहे परीक्षेला.
आर्त आणि ढीग हे दोन्ही शब्द आलेले आहेत. युक्ती म्हणजे कल्पना. ठीक आहे, चला हे शब्द बघितले. ठीक आहे, आता आपण यामध्ये एवढे शब्द बघितले, काही प्रश्न बघू आपण आणि दुसऱ्या भागात आपण याचा उरलेले शब्द बघू. ठीक आहे, चला यावरचे, यात भरपूर शब्द आहेत. आपण आता सराव संचातले काही शब्द बघू. प्रश्न बघू काही. दिलेल्या प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या शब्द पर्यायातून योग्य क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा बरं प्रश्न काय सांगतो. अणुबॉम्बच्या वापरामुळे सर्व जगाचा संहार होणे अटळ आहे. सगळ्यांनी लक्ष द्यायचंय, समोर बघायचंय, तुमचं लक्ष स्क्रीनवर आहे, तुम्ही सुद्धा व्हिडिओ नीट बघायचा आहे, झूम करून बघायचा आहे. मग अणुबॉम्बच्या वापरामुळे सर्व जगाचा संहार होणे अटळ आहे म्हणजे काय हो? प्रगती होईल का? सैन्य होईल का? नाही. निराश होईल का? नाही. विनाश. संहार म्हणजे काय? विनाश. पर्याय क्रमांक 1. पुढे, आज मला शाळेत यायला विलंब झाला. आज मला शाळेत यायला विलंब झाला म्हणजे वेळेत आला का तो? उशीर झाला का त्याला? बर, गतिमान आला का? लाज वाटते का? नाही, त्याला उशीर झाला. विलंब म्हणजे काय? उशीर. विलंब म्हणजे काय? उशीर. ठीक आहे. पुढे, राजा आपली प्रजा प्रेमाने सांभाळतो. राजा आपली प्रजा प्रेमाने सांभाळतो. राजा आपली प्रजा प्रेमाने सांभाळतो. मग हे प्रजा म्हणजे काय हो? रयत. ठीक आहे. भाऊ नाही, साधू नाही आणि थकवा नाही. सतत दिवसभर काम केल्याने थकवा येतो. सतत दिवसभर काम केल्याने काय येतो? आनंद मिळतो? नाही. दुःख होते? सुश्राव्य नाही. क्षीण. वास्तविक या सुश्राव्य शब्दाचा अर्थ होतो खूप चांगलं गाणं ऐकायला नाही. इथं कुठंच जुळत नाही, पण तुम्हाला चुकवण्यासाठी हा पर्याय दिला असतो. हा पर्याय चुकीचा आहे. पुढे, वासना हे दुःखाचे मुख्य कारण आहे. वासना हे दुःखाचे मुख्य कारण आहे म्हणजे काय हो? नम्रता नाही, व्यथा नाही, अलग नाही, इच्छा. चुकीच्या कामाकरता होणारी इच्छा म्हणजेच तुमच्या दुःखाचं कारण आहे. चुकीच्या कामाकरता होणारी इच्छा म्हणजे वासना. समजलं? पुढे पुढचं बघू. पुढील पैकी समान अर्थाच्या चुकीची जोडी कोणती ती ओळखा. हा प्रश्न बऱ्याच वेळा मुलांची गल्लत करतो. पुढील पैकी समान अर्थाच्या चुकीच्या शब्दाची जोडी ओळखा. सारखे शब्द आहेत पण या चुकीचे कोणते? असा प्रश्न तुम्हाला कधी जमेल सांगू का? जर तुम्ही 200 शब्द किमान 5 वेळा वाचले असतील. 200 शब्द 5 वेळा वाचणे म्हणजे 200 गुणिले 5 1000. समानार्थी शब्द तुम्ही 1000 वेळा वाचले पाहिजेत, तेव्हा तुमच्या लक्षात राहील. आले लक्षात? हाच व्हिडिओ तुम्ही जर 3 वेळा पाहिला तर तुमचे झालेले शब्द असतील ते 3 वेळा पाहून होतील. अशा प्रकारे तुम्ही जर ते शब्द लिहून काढले तर होईल.
आनंद म्हणजे हर्ष, मित्र म्हणजे दोस्त, बंधू म्हणजे भाऊ, मयूर म्हणजे मासा नाही. चुकीची जोडी. ठीक आहे. पती नवरा, पती आणि नवरा. ठीक आहे. शीघ्र जलद, हिम हुशार, सीमा शिव, सीमा शिव बरोबर आहे. हिम म्हणजे हुशार नाही, हिम म्हणजे बर्फ, हिम म्हणजे काय? बर्फ, हिम म्हणजे बर्फ. ठीक आहे. म्हणजे आपला जो पर्याय होता चुकीचा, कोणती जोडी होती ही? आपला पर्याय काय आहे? हा, चुकीची जोडी ओळखायची ना. पुढे शत्रू वैरी, समुद्र सागर, मत्सर द्वेष, मग सैन्य सौंदर्य नाही, चुकीचं आहे. सैन्य म्हणजे काय? जे देशासाठी रक्षणाचे काम करते असे सैनिक, बरोबर. बघा तीन प्रश्न आपण बघितले. पुढचं बघू, चौथा, हिम बर्फ. बघा वरती दिला होता, मी तुम्हाला सांगितलं होतं ना वरती आधी, हिम म्हणजे बर्फ, ही जोडी बरोबर आहे. क्षमा, शंका, संशय, टंचाई, कमतरता. क्षमा म्हणजे अशक्त नाही, क्षमा म्हणजे माफ करणे, दुसऱ्याला दया दाखवणे. चुकीची जोडी ही आहे. आले लक्षात? पुढे, पुढील ठळक अक्षरातील प्रत्येक शब्दाचा समानार्थी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पुढे जे दिलेलं आहे याच्यातला योग्य पर्याय निवडायचा. <clears throat> बघा शब्द आहे साथ. साथ म्हणजे काय? सुश्राव्य नाही, सोबत हो, वेस नाही आणि दल नाही. आपला पर्याय सोबत. पुढे दुसरा शब्द संशय. संशय म्हणजे काय? शंका घेणे हो, बर्फ नाही, निराश नाही, माफी नाही, शंका घेणे. तिसरं वर्षा, आपण आधीच बघितला होता, वर्षा म्हणजे पाऊस, वर्षा म्हणजे पाऊस, करार नाही, नम्रता नाही आणि नळ नाही. शेवटचा प्रश्न बघू. सूर्य, दूध, रवी, दूध नाही, शास्त्रज्ञ नाही आणि सर्प नाही, रवी. सूर्य म्हणजे काय? रवी. ठीक आहे. आपण आता जो भाग बघितला तो समानार्थी शब्दांचा पहिला भाग होता. यात आपण समोर दिसणारे अर्धे शब्द बघितलेत. दुसऱ्या भागात आपण याच टप्प्यातले अर्धे शब्द पाहणार आहोत. ठीक आहे. भाग आवडलाय तुम्हाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगा. ठीक आहे, चला थांबू. Good day, bye.